नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 15 एप्रिल. आज हरभऱ्याच्या भावामध्ये मोठी वाढ झाली असून जाणून घेऊया संपूर्ण बाजार समितीचे बाजारभाव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती अमळनेर, आवक आहे 1450 क्विंटलची, किमान दर 5451, कमाल दर 5800 आणि सर्वसाधारण दर पण 5800. पुढील बाजार समिती साक्री, आवक आहे 90 क्विंटलची, किमान दर 5501, कमाल दर 8800 आणि सर्वसाधारण दर 7601. पुढील बाजार समिती सोलापूर, आवक आहे 119 क्विंटलची, किमान दर 5500, कमाल दर 6240 आणि सर्वसाधारण दर 5950. पुढील बाजार समिती कल्याण, आवक आहे 3 क्विंटलची, किमान दर 5800, कमाल दर 6000 आणि सर्वसाधारण दर 5950. पुढील बाजार समिती रावेर, आवक आहे 14 क्विंटलची, किमान दर 5000, कमाल दर 5880 आणि सर्वसाधारण दर 5670. पुढील बाजार समिती कुरवाडी, आवक आहे 24 क्विंटलची, किमान दर 5300, कमाल दर 5900 आणि सर्वसाधारण दर 5600. पुढील बाजार समिती गंगापूर, आवक आहे 33 क्विंटलची, किमान दर 5500, कमाल दर 5820 आणि सर्वसाधारण दर 5734. पुढील बाजार समिती पांढरकवडा, आवक आहे 34 क्विंटलची, किमान दर 5500, कमाल दर 7200 आणि सर्वसाधारण दर 6500. पुढील बाजार समिती दोंडाईचा, आवक आहे 302 क्विंटलची, किमान दर 9400, कमाल दर 10,000 आणि सर्वसाधारण दर 9500. पुढील बाजार समिती जालना, आवक आहे 9 क्विंटलची, किमान दर 7000, कमाल दर 7199 आणि सर्वसाधारण दर पण 7199. पुढील बाजार समिती अकोला, आवक आहे 23 क्विंटलची, किमान दर 8800, कमाल दर 10,570 आणि सर्वसाधारण 9750. पुढील बाजार समिती जळगाव, आवक आहे 15 क्विंटलची, किमान दर 8000, कमाल दर 8805 आणि सर्वसाधारण दर 8000. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण ताजे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.